नवरात्रीचा उत्सव वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आपण भारतभर बघतो, पण हाच उत्सव पारंपरिक दृष्टीने आणि हिंदू सणाचं महत्त्व समजून साजरा केलेला आपण फार कमी ठिकाणी बघतो. असाच एक उत्सव साजरा केला जातोय छत्रपती संभाजीनगरमधील बीड बायपासवरील रिदम रास दांडियामध्ये. या दांडियाचं आयोजन वर्षानुवर्ष करण्यात येत असून यावर्षी या कार्यक्रम तिसऱ्या वर्षात पदार्पण करतोय. येथे भक्तिभाव आणि परंपरेचं काटेकोर पालन पाहायला मिळालं. विशेषतः या ठिकाणी खेळणाऱ्या आणि उपस्थित असणाऱ्या प्रत्येकासाठी कडक नियम लागू केले आहेत, जे इतर दांडिया कार्यक्रमांपेक्षा वेगळे आहेत.
सर, काय सांगणार, आता हिंदू सण एकदम व्यवस्थित साजरा होत आहेत, काय की सरकार पण आपल्याला भरपूर सपोर्ट करतोय.
हो, हिंदू सणांसाठी सपोर्ट केलाच पाहिजे, कारण जोपर्यंत आपलं कल्चर आपल्या लहान मुलांना किंवा पुढच्या पिढीला कळणार नाही तोपर्यंत आपण हिंदू सण साजरे करणार नाही. तर बाकीचं आपण बघतोच आहे की काय चाललं आहे म्हणून. त्याच्यासाठी आम्ही सर्व हिंदू सण जे जे आहे ते सर्व साजरे करतो.
सर, शहरात असं बरेच जगे अशी खबर पण येते नवरात्रीमध्ये, ते दुसऱ्या समाजाचे लोकमध्ये येते, नंतर ते वादविवाद होतोय.
हो, होतो, पण आमच्याकडं असं काहीच नाही. आम्ही टिक्का लावल्याशिवाय आतमध्ये कोणालाच एंट्री देत नाही.
प्रवेशासाठी एक महत्त्वाचा नियम म्हणजे कपाळावर टीका असणे. जो पर्यटक किंवा सहभागी कपाळावर टीका लावलेला असेल त्यालाच आत प्रवेश दिला जातो. हे मंडळ केवळ धार्मिक श्रद्धेवरच नव्हे तर सुरक्षा व्यवस्थेवरही लक्ष केंद्रित करते. कोणत्याही प्रकारच्या जिहादी व्यक्तींची प्रवेश होऊ नये किंवा त्यांना प्रवेश दिला गेला जाऊ नये, त्यामुळे दरवाजावरच प्रत्येकाची ओळख तपासली जाते आणि प्रत्येकाने ओळखपत्र दाखवणे इथे बंधनकारक आहे. याशिवाय या दांडियामध्ये खेळणारे लोक परंपरागत कपडे परिधान करतात. महिला आणि पुरुष दोघेही पारंपरिक वेशभूषेत दांडिया खेळताना दिसतात, ज्यामुळे या उत्सवात आणखी एक सुंदर धार्मिकता आणि सांस्कृतिक छटा बघायला मिळते. बाकीच्या नवरात्री मंडळांनी देखील या मंडळाचा आदर्श घेत कपाळावर टिळा लावणं बंधनकारक करायला हवं, जेणेकरून हिंदूंच्या सणात फक्त हिंदूच येऊ शकतील.
किती वर्षापासून आपण असं इथे करता?
नमस्कार, जय श्रीराम. आम्ही हे मागच्या 3 वर्षापासून नवरात्र उत्सव साजरा करत आहेत आणि गणपती पण आम्ही 3 वर्षापासून करत आहोत.
तुमच्या मंडळात सर किती सदस्य आहे, काही व्यक्ती जबाबदारी दिलेली आहे?
आम्ही आमच्या मंडळात जवळपास आम्ही 30 ते 35 लोक आहोत आणि आम्ही सर्वजण सगळ्यांना एक वेगवेगळी जबाबदारी दिली असते. समजा जसे विनोद कुमावत आहेत, मग यांच्याकडं आम्ही मार्केटिंगचं काम दिलेलं असतं किंवा मग कोणाला म्हणजे असे सगळ्यांनी प्रत्येकजण एक वेगवेगळे काम वाटून घेतो आणि वाटून घेऊन पूर्णपणे हे काम व्यवस्थितपणे पार पाडतो आम्ही.
ज्याच्यात आपण बघितलं की मध्ये जर एंट्री करतात त्यावेळेस सगळ्यांच्या टीका लावल्या जातो,
हो, आम्ही टिक्का म्हणजे गंध हा कंपल्सरी केलेला आहे. आम्ही सगळ्यांना गंध लावल्याशिवाय आतमध्ये सोडत नाही आणि आम्ही त्याच्यासोबत ID पण चेक करतो, आधार कार्ड वगैरे असे चेक करूनच त्यांना आतमध्ये सोडतो.
कारण की आम्ही बघेच जग बघतो की रास दांडिया हिंदूच्या त्योहार आहेत, तरी पण ते जिहादीमध्ये घुसते, लव जिहादसारखा षडयंत्र होतात, म्हणून हा टीका लावण्याचा काही फायदा होईल?
आम्ही 100% या टीक्याचा फायदा होईल आणि आम्ही इथं जे पण कोणी येईल म्हणजे आमच्या ज्या एजन्सीज पण आहेत ते पण होईल तितके आम्ही फक्त हिंदूच्याच प्रिफर केलेले आहेत. इथं तेच लोक आमच्याकडे येतात.
सुरक्षेसाठी सर काही पोलीसचा बंदोबस्त वगैरे आहेत का?
आम्ही सुरक्षतेसाठी महिलांसाठी आम्ही लेडीज बाउन्सर ठेवलेले आहेत आणि काही जेंट्स बाउन्सर पण आहेत. असं 20-25 लोकांचा तो बाउन्सरचा स्टाफ आहे आमच्याकडे.
व्हॉलेंटियर पण ते तुमची?
हो, व्हॅलेंटर पण आहे.
आमचे Sudarshan मराठीचे करोडो दर्शक ते तुमची ते दांडिया रास बघणार आहे, मग त्यांना काही संदेश देणार?
सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वजण व्यवस्थित नवरात्राला जात जा, मस्त एन्जॉय करत जा. बाकी काय.
तो आपण बघू शकतो हा होतो राजा मित्र मंडलतर्फे आयोजित रास गरबा दांडियाचे प्रोग्राम. BM Rathod, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.